चला तर आज आपण बनवूया कोळंबीचं कालवण. तर एक किलो कोळंबी आणून ती स्वच्छ करून त्याला आता मी मीठ हळद चांगलं चोळून घेत आहे सर्व बाजूने, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आणि गॅसवर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही मीठ हळद लावलेली कोळंबी टाकून द्यायची आहे, म्हणजे त्याला पाणी सुटतं. पाणी सुटल्याच्या नंतर आपण कोळंबी काढून घेणार आहोत आणि पाणी फेकून देणार आहोत. बघा कसं पाणी सुटलेलं आहे कोळंबीला. आता मी कोळंबी काढून घेत आहे आणि आपल्याला ते पाणी फेकून द्यायचं आहे. सर्व कोळंबी मी या ताटामध्ये काढून घेते. बघा सर्व काढून घेतली आहे कोळंबी मी. अशा प्रकारे कोळंबी झालेली आहे. आणि मसाला पण मी बनवून घेतलेला आहे. त्या मसाल्यात मी कांदा, टोमॅटो, धने, आलं लसूण पेस्ट हे सर्व टाकलेलं आहे त्यामध्ये. आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. पटकन असं आपल्याला कोळंबीचं कालवण बनवायचं आहे. त्यामध्ये मी आता माझ्या बागेतला कढीपत्ता आणायला चालले. बघा कढीपत्ता बागेतला आहे माझ्या, ताजा ताजा. छानसा परतून घ्यायचा आहे आपल्याला कढीपत्ता. चांगला तेलात आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे कढीपत्ता, म्हणजे आपल्या कालवणाला छान वास येईल. आता लगेचच मी मसाला टाकून घेते. छानसा मसाला परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवर. आणि दळतानाच मी ते आलं लसूण सगळं टाकलं आहे, कांदा, टोमॅटो, त्यामध्येच मी घरचा मसाला टाकलेला आहे एक चमचा. छान असं बारीक गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला.
तर त्यामध्ये तीन ग्लास मी पाणी टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. मसाल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता ही काढलेली कोळंबी आपण त्या उकळी आलेल्या मसाल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आता ही सर्व कोळंबी मी त्यामध्ये टाकते आणि दहा मिनिटे आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे, म्हणजे आपली कोळंबी शिजेल आणि कोळंबीचा फ्लेवर सगळा कालवणात उतरेल. बऱ्यापैकी उकळी आलेली आहे आता कोळंबी टाकल्याच्या नंतर. छानसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे सर्व बाजूने आणि गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपला छान असा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी आपली कोळंबी पण शिजत आलेली आहे. वरतून मी कोथिंबीर टाकून देतेय. असा मस्त आपला कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. चला तर आता मी कोळंबी ताटामध्ये काढून घेतलेले आहे वाटीमध्ये आणि चपाती, भात, कांदा, काकडी असं हे कोळंबीच्या कालवणाचं जेवण मी बनवलेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी कोळंबी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.